ज्या दूध उत्पादकांकडे गव्हाणी नाही आहेत किंवा जे समजा जनावरांच्या समोर चारा टाकतात किंवा जनावर कुठे झाडाला वगैरे बांधलेले असतात आणि त्यांच्यासमोर चारा टाकतात किंवा त्यांना वारंवार दिवसातून 2-3 वेळेस त्यांना पाणी दाखवायची वेळ येते, तर तुम्ही या व्हिडिओमधली एक गव्हाणीची डिझाईन बघू शकता. एक चांगल्या पद्धतीचं फॅब्रिकेशन याच्यामध्ये केलेलं आहे. एक ड्रम आहे, ते ड्रम उभं कापून त्याचे दोन पार्टमध्ये यांनी बनवलं आहे. तर एकामध्ये तुम्ही चांगल्या पद्धतीनं पाणी ठेवू शकता आणि दुसरीकडे तुम्ही चारा वगैरे टाकू शकता, जेणेकरून त्याला 24 तास सोय होते. तसंच यांनी काय केलं आहे, ते फिक्स होण्यासाठी त्यांनी दोन्ही साईडला त्यांनी ठोकण्यासाठी किंवा त्याला एक जाम बसवण्यासाठी त्याला दिलेला आहे. तसंच कड्यासुद्धा त्यांनी चांगल्या वापरलेल्या आहेत. ही सेम डिझाईन तुम्ही तुमच्या इथं जर कोणी फॅब्रिकेशनचं काम करत असेल, वेल्डिंगचं काम करत असेल, त्याला तुम्ही दाखवू शकता आणि दाखवून समजा तुम्ही सेम अशा पद्धतीची गव्हाण तुम्ही बनवू शकता. तर एक चांगलं नियोजन आहे आणि याची कॉस्टिंग पण तुम्हाला सोपी पडते आणि जेणेकरून तुमचा चारा वगैरे जे आहे ते तुमचं एक वेस्टेज जात नाही आणि जनावरांची सुद्धा सोय होते. समजा तुम्ही जर कुठं गावाला वगैरे चालला तर एक खड्डा तुम्ही त्यांचं जे काय दिवसाचं नियोजन आहे ते जर 2 टाइम जरी त्यांना टाकलं तर एक मुबलक चारा त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने राहील आणि तुमच्या जनावर उपाशी मरणार नाहीत. तसंच पाणीही त्याच्यामध्ये भरपूर राहील.